गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, आजचा नाश्ता काय आहे? तर आज आपण शिळ्या भातापासनं, सहसा आपण भाताला काय करतो, शिळा भात असला की फोडणी देतो आणि त्याचा नाश्ता करतो. पण आज मी तुम्हाला शिळ्या भातापासून आज नवीन टाईपचा काय नाश्ता बनतो ते तुम्हाला दाखवते बघा. तर बघा, यासाठी मी वाटीभर रात्रीचा शिळ म्हणजे रात्रीचा भात आहे, म्हणजे शिळा भात, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि वाटाणे जे आहे ते थोडेसे मी कुटून घेतले आहेत. आणि बटाटा, एक बटाटा घेतला आहे, तो किसून पाण्यात ठेवला आहे की काळा नको पडायला. आणि चवीप्रमाणे मीठ, थोडा खायचा सोडा, मेथीची भाजी आहे थोडी, ती कापून स्वच्छ करून कापून घेतली आहे. एक टमाटर बारीक कट केलेला आहे, एक बारीक छोटा कांदा तो पण कट केलेला आहे आणि हिरवी मिरची चवीप्रमाणे, कढीपत्ता, थोडेसे जिरे कुटून घेतले आहे आणि कोथिंबीर. सर्वात आधी हा जो भात आहे हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. रवा, आणि दही, हे सर्व आता फिरून घेऊया. छान असं मऊ फिरून घेऊया. थोडं पाणी घालूया याच्यामध्ये आणि छान आता फिरून घेऊया. छान आता असं स्मूथ असं दळून झालं आहे, ते एका बाउलमध्ये काढूया. थोडं पाणी टाकूया त्यात. आता यात टाकूया आपण कांदा, टमाटर, बटाट्याचा किस, वाटाणे बारीक केलेले, मेथीची भाजी, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि जिरं, थोडी कोथिंबीर.
थोडा खायचा सोडा. आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स केलेलं आहे. आता अशा प्रकारचं बघा हे तयार होते. आणि नंतर हे दहा मिनटं झाकून ठेवूया. आधी थोडं तेल टाकूया. आणि छान पसरून घेऊया. थोडा जाड जाडसरच ठेवायचा. साईडने तेल टाकूया. यामध्ये बटाट्याचा किस आणि वाटाणे बारीक करून टाकले आहे, त्यामुळे त्यावर ते शिजले पाहिजे म्हणून त्याच्यावर झाकण ठेवूया. चला तर आता साईड पलटूया. तशी पण करता येते, मी अशा पद्धतीने साईड पलटते. बघा किती छान उत्तप्पा झाला आहे शिळ्या भाताचा. आता एक साईड पुन्हा थोडं तेल सोडूया साईडने, किंचित, तशी गरज नाही आहे पण किंचित सोडूया. चला तर मग झाला आपला उत्तप्पा हा दुसरा पण तयार. तुम्हाला एक पुन्हा एक ट्रिक सांगते का यात हे जे मिश्रण जर फार पातळ झालं, कोणते कोणते तान भात एकदम चिकट असतो, जर बरोबर निघालं नाही तव्यावरती उत्तप्पा जर बरोबर निघाला नाही तर थोडंसं गव्हाचं पीठ त्यात मिक्स करायचं किंवा मैदा असला तर मैदा पण मिक्स करू शकतो आपण. शेवटचा उत्तप्पा बघा कसा तवा भरून काढला. त्याला पण आता मंद आचेवर होऊ देऊया. चला तर मग झाला हा पण. हा साईडनं थोडं तेल टाकूया किंचित.
चला तर या सर्वजण माझ्यासोबत नाश्ता करायला. लोणचं आणि केचपसोबत पण आपण हा नाश्ता करू शकतो. तुम्हाला जर हा आजचा नाश्ता जर आवडला असेल तर मला भरभरून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.